परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांची जोरदार फलंदाजी. अपक्ष उमेदवार तथा रिक्षा निशाणीवर लढणारे लढवय्ये नेते परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर परशुराम घारे यांची कॉर्नर सभा रविवारी रात्री टिळक चौक कर्जत येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेत उमेदवार सुधाकर घारे, दत्तात्रय मसुरकर, अशोक भोपतराव, भरत भगत, किशोर पाटील आदींनी जोरदार फटकेबाजी करत रिक्षेला विजयी करावे असे आवाहन केले. कर्जत, मानसी कांबळे.
समजून जा, 20 तारखेला पोल कोणाच्या अंगावर पडणार आहे हे तुम्हाला मला आपण सांगण्याची गरज नाही. आपल्याला जनता शुद्ध आहे, शुद्ध जनता 20 तारखेला आपल्या मतदानाच्या रूपाने या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवणार आहे, हे आपण सर्वजण बघणार आहोत. पत्रकार बंधू आपल्याला कायम सांगत असतात, या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवाराची प्रचाराची आघाडी दीपकजी असले, त्यांनी मला प्रश्न विचारला होता, अपक्ष उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येईल का? आता पत्रकार बंधू तुम्ही माझ्या कानात सांगायला पाहिजे निवडून येईल की नाही ते. 20 तारखेला ही निवडणूक आहे, तुमचं सुद्धा मतदान असेलच, तुम्हाला सुद्धा खरं काय खोटं काय, कोणाची बाजू मांडली पाहिजे हे तुम्ही करत असता. तुम्ही सुद्धा शुद्ध आहात, मला माहिती आहे. पत्रकार बंधू सुद्धा मलाच मतदान करतील मांडे साहेब, कारण पुढच्या काळामध्ये तुमचा सन्मान करायचा असेल, तुमच्या हक्काचा तुम्हाला एक चांगलं कार्यालय बनवायचं असेल तर तो फक्त सुधाकर घारेच करू शकतो. आजपर्यंत 5 वर्ष झाले, तुम्ही किती वेळा तुम्हाला तुमच्या कार्यालयाची मागणी केली, किती वेळा तुमचं तुम्ही अजयजी तुम्ही संकुलाची मागणी केली, तुम्हाला कुठल्या प्रकारचा सन्मान देण्याचं काम या आमदार साहेबांनी केलं नाही. मगाशी मला एक माझा मुस्लिम बांधव आला होता, माझ्या कानात सांगून गेला, भाऊ आम्ही आमदारांच्याकडे 5 वर्ष आम्ही निवेदन देतोय, आम्हाला एक मुस्लिम बांधवासाठी आम्हाला एक संकुल द्या, आम्हाला इथे एक कार्यालय द्या. फक्त आमदार त्यांच्या खांद्यावर हात टाकतात, मतदानापुरती त्यांचा वापर करून घेण्याचं काम करतात, परंतु माझ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.